Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी बसस्थानकात काँक्रिटीकरणाचे काम सुरू. श्री शिवतीर्थ इचलकरंजी मध्यवर्ती बसस्थानक हे इचलकरंजी शहर व परिसरासह नजीकच्या सीमावर्ती भागासाठी मध्यवर्ती ठिकाण आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून या श्री शिवतीर्थ इचलकरंजी मध्यवर्ती बसस्थानकाचे आधुनिकीकरण 2 कोटी आणि वाहनतळ काँक्रिटीकरणासाठी 4 कोटी 18 लाखाचा निधी मंजूर आहे. बसस्थानकातील मार्गाचे काँक्रिटीकरण सुरू झाले आहे. तत्पूर्वी बसस्थानकाच्या पूर्वेकडील भाग उकरून तेथे मुरुमीकरण करण्यात आले आहे. हे काम सुरू असल्याने इचलकरंजी आगाराने बसस्थानकात येणाऱ्या ST बसेसच्या थांब्यात काहीसा बदल केला आहे. तसेच कर्नाटक राज्यातील बसेसही मोठ्या प्रमाणात येत असतात. मात्र जागेअभावी त्यांना शहर वाहतूक नियंत्रण शाखा कार्यालयाच्या बाजूस छत्रपती संभाजी महाराज चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर तात्पुरता थांबा करून देण्यात आला आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.